अनिलजी नमस्ते.
हा नमस्ते नमस्ते.
ग्रेट, पूर्ण कुटुंब प्रश्न विचारायला तयार दिसतंय.
हे आपले अ, जोडीदार आहेत अभिजित देशमुख.
अच्छा, थोडासा आवाज तुमचा कमी येतोय, कदाचित मोबाईल जवळ घेता थोडा, म्हणजे आणखी थोडं, किंवा मोठ्याने बोला, थोडं मोठ्याने बोला.
येतोय आवाज? येतोय आवाज?
हा, मोठ्याने बोला, फक्त बोला. हा येतोय येतोय, बोला बोला.
हा. काय नाही, आज अ, व्यापारी आलते बागेमध्ये. ऑगस्ट ऑगस्ट आहे आपला.
ओके, ऑगस्टचा बहार आहे आणि आता हार्वेस्टिंगला आलेला आहे असं.
हो, यांचा आहे.
हा हा हा.
ओके, काय रेटने मागतायत सध्या?
पंच्याऐंशी रुपये शंभर प्लस.
शंभर प्लस पंच्याऐंशी रुपयांनी मागतायत.
हा हा.
क्वालिटी चांगली आहे.
हो, चारशे पाचशे ग्रॅम पर्यंत साईज आहे आता.
अ, सर, दीडशे प्लस
ओके ओके. आणि अनिलजी, तुम्ही ट्रेनिंग केलेलं आहे?
हो, दोघांनी पण केलं.
अनिलजी तुम्ही ट्रेनिंग केलेलं आहे?
हो, दोघांनी पण केलेलं आहे आम्ही ट्रेनिंग फार्मा डीएसओ.
अच्छा, तुम्ही दोघांनी ट्रेनिंग केलेलं आहे.
हो हो.
ओके, आता मला सांगा, आता हार्वेस्टिंगला तुमचा प्लॉट आहे त्यामुळं मी हे प्रश्न विचारतो की दरवर्षीपेक्षा ट्रेनिंग केल्यानंतर प्लॉटमध्ये तुम्हाला काय काय बदल जाणवला?
भरपूर बदल आहे की सर. कसं आहे, बेसिक गोष्टी ज्या आहेत अ, महत्वाच्या ज्या अ, सर्व, तर आपण त्या बेसिक गोष्टी सर्व केलेल्या आहेत. खत कुजवणे असेल, अ, नंतर आपलं मल्चिंग.
बेसिक गोष्टी बदलवल्या त्याच्यामुळं क्वालिटीमध्ये किती फरक पडला? आता रेट तर आपल्या हातामध्ये नाहीयेत. आता हाच जर प्लॉट दोन महिन्यापूर्वी आला असता तर माझ्या मते दोनशे रुपयांनी विकला गेला असता.
हो.
हो, बरोबर आहे की.
हा, तर आता रेट कमी झालेले आहे आणि गुजरात आणि राजस्थानची एवढी वाईट परिस्थिती आहे. गुजरात राजस्थानला रेट सतरा रुपये, अठरा रुपये, वीस रुपये चालू आहे, तुम्हाला माहिती असेल.
आता साईज आहे बरं का सर, क्वालिटी पण चांगली आहे आता मालाची.
हा
पण थोडंसं व्यापाऱ्याचं ते तुम्ही जे म्हणताय ते प्रॉब्लेम आहे.
हा
म्हणजे व्यापारी पण नाहीत तर म्हणजे फोन उचलत पण नाहीत. आणि दोन तीन दिवस झाले म्हणजे यामध्ये तर एक एक ते दोन फक्त व्यापारी येऊन गेले बागेमध्ये.
नाही नाही, बरोबर आहे ना, बरोबर आहे. पण तरी पण पंच्याऐंशी रुपये रेट आजच्या तारखेला मी म्हणतो खूप चांगला मिळालेला आहे, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
आणि ते सर शंभर प्लस देऊ द्या का दीडशे प्लस देऊ द्या, म्हणजे थोडंसं माल साईज नाहीच आपल्या बागेमध्ये शंभर प्लस वगैरे.
मग शंभर प्लस जर साईजच नसेल तर दीडशे ग्राम प्लस दोन रुपये आपले वाढत असतील तर शंभर टक्के दीडशे ग्राम प्लस द्यायला पाहिजे.
हो, नव्वद पंच्याण्णव रुपयापर्यंत होती मागणी तशी.
काय म्हटले? आवाज ब्रेक झालता तुमचा.
नव्वद पंच्याण्णव रुपयापर्यंत मागणी होती दीडशे प्लसची.
दीडशे प्लस द्या आणि हा जो शंभर दीडशेच्या मधला आहे ना तो राहू द्या, एक पंधरा दिवसांनी तो पण दोनशे ग्रॅम बनतो,
हो, बरोबर आहे की.
नंतर मग त्याला नंतर विका. ते बघू रेट कमी होतील जास्त होतील तो भाग नंतरचा, पण आता हे दहा रुपये जे वाढतायत ना ते वाढवून घ्या असं मला म्हणायचंय.
हा हा, बरोबर सर, चालेल.
आमच्या मुख्य बागा ज्या मोठ्या बागा आहेत का त्या आंबे बहाराच्या असतात. म्हणजे अं, हे आता छोटा प्लॉट होता एक एकराचा,
हा.
या दुसऱ्या मोठ
गेल्या वर्षी सर आपल्या शेड्यूल प्रमाणे सगळं म्हणजे आपण प्लॉट पण हा हे केलता, फार्म डीएसएसला दिलता, तर एकशे बासष्ट रुपये पर्यंत गेल्या वर्षी आपल्याला रेट मिळाला.
हा. Great, congratulations.
हा सर, thank you. एक एक चारशे चाळीस झाडात साधारण अठरा टन माल निघाला होता आपला.
अरे वा.
हो.
ओके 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 आणि
आणि त्याच प्लॉट त्याच प्लॉट संबंधित प्रश्न आपण विचारला होता हार्ड कटिंगचा ना ते, तर त्या प्लॉटवरतीच आपल्याला हे करायचं होतं ना, गुटी बांधून किंवा मग रोपं पाहिजे होती आपल्याला त्या, कारण जुनी रोपं आहेत नऊ वर्षापूर्वीची, दहा वर्षापूर्वीची बाग आहेत.
येस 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 येस
त्यामध्ये झाडं फक्त म्हणजे पिन होल नाही गेलेले आहेत, बाकीचं काय म्हणजे मर वगैरे नाहीये. आणि तेलकट आलं तर ते फक्त फळावर होतं, जास्त असं काडीव कुठं नाहीये.
छान. ओके ओके ओके
माझी म्हणजे माझी वैयक्तिक टिश्यू कल्चर आहे.
हा.
शेजारी कोणी यांचे आहे ते नऊ दहा वर्षापूर्वीची बाग आहे, त्यावरती आपल्याला गुट्टी बांधायची होती. मग ते हार्ड कटिंगचं ते थोडंसं मला म्हणजे अं, पंढरपूरची एक नर्सरी आहे, ते म्हणले आम्ही हार्ड कटिंगची रोपं हे करतो, बांधतो आम्ही त्यावरती.
हा. नाही नाही मग आता आता तुमचा प्रश्न काय? आत्ताचा प्रश्न तो हार्डवूड कटिंगचा आहे की हार्डवूड कटिंग घ्याय?
हा, हार्ड कटिंगची मग ते रोपं म्हणजे अं, घ्यावीत का, म्हणजे बांधून घ्यावीत का नाही घ्यावीत, किंवा ते म्हणजे हार्ड कटिंग माहितच नाही ना, ते गुटी कलम वगैरे माहित आहे टिश्यू कल्चर.
ओके, आता मी डिटेलमध्ये ते बोलतो, तुम्ही फक्त मस्तपैकी ऐका ते आता की हार्डवूड कटिंग, गुटी आणि टिश्यू कल्चरमध्ये काय फरक आहे. ही कोणती व्हरायटी नाहीये. बऱ्याच लोकांना काय Jain tissue culture, Jain tissue culture, Jain tissue culture ही एक बनवण्याची पद्धत आहे. मग ती तुमची मृदुला होऊ शकते, आरक्ता होऊ शकते, सोलापूर लाल होऊ शकते, भगवा कोणती होऊ शकते. ज्या झाडावरनं तुम्ही टिश्यू घेतली त्याच्यापासून रोपं बनवले, ती रोपाची व्हरायटी तुम्हाला मिळणार आहे. आणि टिश्यू कल्चर ही जी मेथड आहे ही शंभर टक्के डिजीज फ्री प्लांटिंग मटेरियल आहे. पण डिजीज फ्री प्लांटिंग मटेरियल घेता घेता त्याच्यामध्ये येणारे शेंडे, सेटिंग कमी होणं, साईज कमी होणं, आता जे नंतर आलेले जे काही रोप आहेत त्याच्यामध्ये हे प्रॉब्लेम आता दिसायला लागलेले आहेत. दुसरी जी मेथड आहे ती आहे तुमची गुटीची मेथड. गुटीमध्ये काय आहे की आपण झाडावरतीच त्याला कट घेतो, त्याला शेवाळ बांधतो, पिशवीना पॅक करतो आणि त्याला मुळं फुटतात, ते कट करून आपण पिशवीत लावतो आणि पिशवीत लावलं की एक दीड महिन्यानंतर दोन महिन्यानंतर शेतामध्ये लावतो. याच्यामध्ये डिजीज फ्री येऊच शकत नाही, कारण जो शेतामध्ये रोग आहे तो रोग त्या रोपाबरोबर येणार आहे. आणि त्या नर्सरीमध्ये जर तिथं माती असेल आणि ती माती जर कंटॅमिनेटेड असेल मग रोगाच्या बुरशींमुळं किंवा निमॅटोडमुळं, तर तो निमॅटोड ती बुरशी आपल्या शेतामध्ये येणार आहे. इथं कुणी हायजिनिक कंडिशन मध्ये त्याला मेंटेन ठेवत नाहीये. ही दुसरी सगळ्यात महत्वाची पद्धत. आता तिसरी जी पद्धत आहे जी पूर्ण जगभर वापरली जाते, पण भारतामध्ये आता प्रचलित झाली आणि एकच शेतकरी म्हणा, एकच कंपनी म्हणा, दुर्गा नर्सरी म्हणून आहे इंडीला, बिजापूर जिल्ह्यामध्ये, सरदेशपांडे त्यांचं नाव आहे. त्यांनी द्राक्षामध्ये मोठं काम केलं आणि आता ते डाळिंबामध्ये आलेले आहेत. आणि यांची जी रोपं आहेत ही रोपं लावली पण गेलेली आहेत बऱ्याच प्लॉटमध्ये, आता हार्वेस्टिंग पण झालेले आहे नातेपुते भागामध्ये. तर हार्डवूड कटिंग ही जगात वापरणारी पद्धत आहे. याच्यामध्ये तुम्ही कटिंग घ्यायची आहे, काडी घ्यायची आहे आणि ती काडी सॅनिटाईज करायची आहे, स्टरिलाइज करायची आहे. त्याला नंतर मुळं फोडले जातात. एका वेगळं मटेरियल आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पदार्थ टाकलेले आहेत तुमच्या कोकोपीट बरोबर, आणि त्याच्यामध्ये लावतात, त्याच्यामध्ये मुळं फोडतात, त्याला प्रचंड मुळं येतात, कारण ते मुळं फोडण्यासाठी हार्मोनचा वापर करतात आणि नंतर मग त्याला शूट येतात आणि ते घेऊन आपल्याला शेतामध्ये लावायचं आहे. तर त्याला मुळं जास्त आहेत, ती तुम्ही सॅनिटाईज करून ती काडी वापरू शकता, म्हणजे गुटीपेक्षा चांगली आहे. गुटीपेक्षा मुळं पण जास्त आहेत, म्हणजे मॉर्टॅलिटी हा जो भाग आहे तो बिलकुल तिथं राहणार नाहीये. आणि ही प्रूव्हन आहे, जशी गुटी आहे तशीच काडीपासून बनलेलं आहे हे, त्याच्यामुळे जास्त शेंडे वाढतील का वगैरे असा काही प्रश्न त्याच्यामध्ये नाहीये. जर चांगली काडी घेतली असेल चांगल्या रोपांवरनं, किंवा तुमच्याकडे चांगली काडी असेल आणि ते जर तुमच्या काडीचे बनवून देत असेल, देतात की नाही मला माहिती नाहीये, पण जर तसं असेल तर तुम्ही चांगली काडी देऊन त्यांच्याकडनं रोपं तयार करून घेऊ शकता, किंवा त्यांच्याकडे चांगले झाडं असतील त्याच्यावरची काडी घेऊन पण तुम्ही त्यांच्याकडनं रोपं ते घेऊ शकता. शंभर टक्के टिश्यू कल्चर एवढं तर मी नाही म्हणणार की डिजीज फ्री आहे, पण गुटीपेक्षा कित्येक पटीना जास्त ते डिजीज फ्री आहे. ते जर रोपं तुम्हाला मिळत असेल तर तुम्ही शंभर टक्के ते घेऊ शकता, काही इश्यू नाहीये.
हा, त्यांचा तसाच फोन आलता, तुमचे जर रोपं चांगली असतील तर तुमच्या रोपावरचे काडे नेऊन आम्ही तुम्हाला रोपं तेच बनवून देतो म्हणून.
खूप चांगलं आहे ते, खूप चांगलं आहे.
म्हणजे कसं आहे ते आटपाडी भागामध्ये मी ऐकलं होतं बरं का, तर ते तेलकट वगैरे काडीवरती येत असं समजलं आम्हाला, ते म्हणलं विचारू तुम्हाला थोडंसं.
नाही, आता जर तेलकटची काठी घेतली आणि आतमध्ये पर्यंत तेलकट गेलेला आहे, वर्ण वर्ण तुम्ही सगळं तेलकट मारून टाकलं, आतला तेलकट तुमच्या आल्यानंतर तो जन्माला येणार आहे.
हा हा बरोबर.
म्हणून काडी घेताना शंभर टक्के तुम्हाला डिजीज फ्री झाडावरनच घ्यायची आहे, त्याच्यावरती रोग नसला पाहिजे.
हा.
हो सर, बरोबर.
आणि अविनाचा कंटिन्यू वापर आहे आमचा, रेस्टिप्रेला पण वापरतो.
कसं आहे अवेनाचे रिझल्ट कसे आहेत?
चांगले आहेत सर, केळीला ह्याला सगळ्यांना वापरतो आम्ही.
केळीचा कार्यक्रम आहे आपल्या गावात बारा तारखेला आपला सर.
नाही, मला आवाज ब्रेक झाला तुमचा, काय म्हटले?
केळीचा केळीचा कार्यक्रम आहे, अविनाचा कार्यक्रम जो आहे का आपला केळीवरती,
हो हो,
आपल्या गावातच आहे बारा तारखेला.
बारा तारखेचा.
अच्छा, म्हणजे बारा तारखेला तुम्ही मी भेटणार आहे.
हो.
हो. <laughs>
<laughs>
छान छान.
कंटिन्यू सर, दोन वर्ष झालं आपण आवेना वापरतोय सर.
आणि केळी पण आहे का तुमची?
हो, केळी आहे की, केळीला पण वापरतोय आपण.
हो हो, केळी आहे.
सगळ्यात अगोदर केळीला आपण वापरले सर इथं.
आणि केळी नाही नाही, केळीच्या घडांवरती त्याच कंपनीचं कौसामॅक्स नावाचं प्रोडक्ट वापरलं का?
हो, आहे आहे घेतलंय ते, खूप चांगले रिझल्ट आहेत.
लांबी किती वाढली केळीची? लांबी किती वाढली?
अं, लांबी पण वाढते, लांबी लांबी पण वाढते आणि शायनिंग वगैरे खूप वाढते त्याचं. एक्सपोर्टला चालतं ते, म्हणजे माल एक्सपोर्टला जातो.
येस, एक्सपोर्टला माल द्यायचा असेल तर कौसा मॅक्स दोन एम एल एका लिटर पाण्याला घ्यायचं आणि घडावर फवारायचं.
हो. एक्सपोर्टचे तीस बत्तीस रुपये रेट आहेत आता केळीला.
<chuckles> चांगलं आहे सर.
हम्म.
केळीचे पण दिवस चांगले आहेत सर.
शेतकऱ्याचेच दिवस चांगले येणार आहे. तुम्ही फक्त हरू नका आणि जास्त केमिकलचा वापर करू नका. आता पहा, अवेना न्यूट्रिमिक्स घेतल्यापासून तुम्हाला मायक्रोन्युट्रिएंट आणून वापरायची गरज पडली का?
नाही नाही वापरलंच नाही सर.
मग किती फवारण्या कमी झाल्या? हजार हजार रुपये किलोचे आपण आणत होतो की नव्हतो?
हो बरोबर आहे की.
बंद झालं ते.
हो बरोबर आहे.
असं जे आहे ना, हे आपल्याला होत राहणार आहे आणि याच्यातून आपल्याला हा फायदा होणार.
आणि हार्वे सर हार्वेस्ट झालेल्या बागा पण अशा ताज्या तवान्या दिसतात एकदम शेवटपर्यंत.
माझं म्हणणं काय आहे, तुम्ही सूर्यप्रकाश हार्वेस्ट करता आणि सूर्यप्रकाश कोण हार्वेस्ट करतं? पान. अवेना न्यूट्रिमिक्स वर्षभर कोणत्याही अवस्थेत तुमची बाग असू द्या, पान एक नंबर ठेवतं आणि ती एनर्जी एवढी मोठी होते की तुम्हाला रोगप्रतिकार शक्तीसहित क्वालिटी सगळं सगळं त्याच्यातनं मिळत जातं, बाकी दुसरं काहीच नाहीये.
हो बरोबर आहे की. तुमचा बेस शेणखताचा सर लय पक्का आहे. ते आम्ही दरवर्षी कुजवून हे ते सगळं करतोच ते.
म्हणजे गायत्री संजीवनी कंपोस्ट पण करता
नाही नाही आपण शेणखत कंपोस्ट आणून कोंबड खत हे सगळं मिसळून ते करतो कुजवून.
हा ना, मग त्यालाच गायत्री संजीवनी कंपोस्ट नाव दिलेलं आहे मी.
हा हा.
कारखान्याची राख असेल का प्रेसमड असेल, बोनमिल असेल, कोंबडी खत असेल, लेंडी खत असेल आणि शेणखत असेल, हे एकत्र कालवायचं, दोन दोन महिन्यांनी त्याला पलटी द्यायची, पाणी मारायचं आणि मस्त पैकी टाकायचं.
हो.
आम्ही ऑर्गॅनिकच, ऑर्गॅनिकवर जास्त भर देतो. वॉटर सोल्युबल वगैरे नाही वापरत आम्ही, ऑर्गॅनिक वापरतो सगळं.
आणि ऑर्गॅनिक मध्ये मग मी आणखी तुम्हाला एक सजेशन देईल, ते पांडवचा एक व्हिडिओ टाकलेला आहे बीटी गोरे युट्यूब चॅनलला, ते लिक्विड
हम्म.
बर.
फर्टिलायझर डिकम्पोज करण्याची ती बॅग, तो एक बघा आणि ते पण घ्या, स्वस्तात आहे आणि कायमस्वरूपी राहील, स्लरी गाळावी वगैरे लागत नाही, डायरेक्ट पाणी तयार होतं आणि ते पाणी आपण घेतोय.
आता आम्ही जीवामृत स्लरी करतो सर पंधरा वीस दिवसाला.
तुमचा आवाज ब्रेक झाला होता, पुन्हा एकदा बोला ना.
जीवामृतची स्लरी आम्ही सोडतो पंधरा वीस दिवसाला गाळून.
नाही, आता याच्यात गाळायचीच गरज नाहीये, हे डायरेक्ट त्याच्यातून असं फिल्टर झालेलं मटेरियल डायरेक्ट बाहेर येतं, असं आहे, ड्रिपने डायरेक्ट जातं ते.
बर. आपण स्लरी टँक बसवलेले आहेत.
ओके ओके, मग ठीक आहे, मग ठीक आहे. पण जर आणखी सोपं करायचं असेल तर तुम्ही हे करू शकता.
मग त्याच्यासाठी हा हा त्याच्यासाठी सर गोमूत्र वगैरे सेटिंग मध्ये स्लरी वापरली तर चालते का जीवामृत?
नाही नाही, त्याचा ऑलरेडी जो व्हिडिओ आपला बीटी गोरे युट्यूब चॅनलला आहे ना, कोणत्या अवस्थेमध्ये कोणती स्लरी द्यायची. आणि आता जो आंबे बहाराचा कार्यक्रम आहे चौदा तारखेला, चौदा जानेवारीला, तर आंबे बहाराच्या कार्यक्रमामध्ये टोटल शेड्यूल आपण देतोय.
बर.
आणि आता आंबे बहार हा फक्त दोन महिन्याचा एक दिवसाचा कार्यक्रम, पुन्हा ती स्टेज पास केली, हिरव्या फळात गेली बाग की पुन्हा तो एक दिवस, अशा पद्धतीने.
बर.
आणि वर्कबुक आहे आता डायरेक्ट एक पुस्तक असतं आणि ते जे पुस्तक आहे ते पुस्तक शेतकरी त्यांच्या समोर ठेवतंय आणि ते पुस्तक तिथं लिहितंय.
बर बर.
डायरेक्ट शेड्यूल स्वतःच्या बागेचं ते तयार करताय. तर तुमचा आंबे बहार असेल तर त्याला एक रजिस्ट्रेशन करा, म्हणजे तुम्हाला ती पूर्णची पूर्ण तंत्रज्ञान पुन्हा नवीन मिळेल.
नि- निवासी प्रशिक्षण ठेवा सर एकदा.
<laughs> ठीक आहे ना, ठीक आहे ना.
आम्ही आम्ही निवासी केलं होतं.
आता अन्न
Farm डीएसएसचं ओपनिंग होतं का त्यावेळेस आम्ही होतो त्या त्या
आपण
त्या बॅचला होतो आम्ही.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
अं, ठीक आहे मग.
चला, चांगली शेती करा, पैसे कमवा, जास्तीत जास्त पैसे खिशामध्ये ठेवा, ज्याच्यासाठी Farm DSS काम करतं. असे योद्धे जर असतील तर शेतकरी मोठाच होईल, एवढीच फक्त अपेक्षा तुमच्याकडनं ठेवतो. आणि मी जे तुम्हाला सांगितलं त्याचा शंभर टक्के तुम्हाला फायदा होईल अशी अपेक्षा ठेवून बाय बाय. ठीक आहे,
ओके सर, धन्यवाद.
अं, बारा तारखेला भेटू सर.
बारा तारखेला भेटूया, सेल्फी घेऊ आपण बरोबर.
Okay sir.